करंजी येथे मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा. करंजी गावामध्ये मोठ्या उत्साहात पोळा हा सण साजरा करण्यात आला आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळे शेतकऱ्यांना फार कसरत करावी लागली आहे. मात्र पोळ्याचा उत्सव पाहून सर्व शेतकरी आपापली बैलजोडी घेऊन मोठ्या संख्येने उपस्थित झाले. गावातील पोळा पाहण्यासाठी मंडळी बहुसंख्येने उपस्थित झाली होती. करंजी गावामध्ये आनंद बुद्ध विहाराच्या प्रांगणात जवळपास 50 वर्षापासून बौद्ध संस्कृतीप्रमाणे साजरा करतात. याही वर्षी पोळा सण साजरा करण्यात आला असून यावेळी पोळा सणानिमित्ताने गावाचे सरपंच उपस्थित राहून गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच माजी सरपंच, भारतीय बौद्ध महासभा सभेचे अध्यक्ष, गावातील सामाजिक कार्यकर्ते, उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व आनंदी उत्साहामध्ये पोळा हा सण साजरा करण्यात आला आहे.
Dhammaṃ namāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.